पुनर्वसन होऊन अनेक वर्ष लोटली, मात्र नुकसान भरपाईबाबत पाठपुरावा करून देखील शासनाकडून अद्याप कोणत्याही प्रकारची हालचाल नसल्याने शिरंगे पुनर्वसन ग्रामपंचायत बोडण कार्यालय येथे सव्वीस जानेवारी रोजी उपोषण करणार असा इशारा शिरंगे पुनर्वसन ग्रामस्थ अंकुश गवस, विश्वनाथ घाडी, बाळकृष्ण गवस यांनी पत्रकार परिषद घेत दिला आहे.
आणि त्या सुनावणीमध्ये पुनर्वसनवाले आपले भूसंपादन आणि हे तिलारी आणि आमका बोलायला तेंच्यांनी.
आणि सर्वे
तर ते सर्वे नंतर आणि त्यांनी सांगितलं की बुवा ह्यांचं काय म्हणणं आहे ना त्यांच्याप्रमाणे तुम्ही फेर संयुक्त मोजणी लावा, म्हणून त्यांनी आदेश दिले. त्याप्रमाणे त्यांनी अठ्ठ्याण्णवमध्ये फेर संयुक्त मोजणी मध्ये भूसंपादन, वन विभाग, कृषी विभाग, भूमी अभिलेख आणि तिलारी प्रकल्प असेच पाच ते सहा डिपार्टमेंटचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी ते सगळे आठ ते दहा दिवस त्याचा सर्वे केलं.
अठ्ठ्याण्णव. प्रत्येक सर्वे नंबरात जाऊन, प्रत्येक
प्रत्यक्षात प्रत्यक्षात
प्रत्येक सर्वे नंबरचा
सर्वे नंबरात जाऊन प्रत्यक्ष
जाऊन.
प्रत्येक मालकाची सही घेतली त्याच्यावर त्यांनी असे.
पाहिलं. हो.
तर त्याच्यामध्ये की नाही नंतर त्यांनी आम्ही परत तो प्रस्ताव तुम्ही पुढे सादर केलात की नाही, तर त्यांनी पुरवणी पण त्याची हे केली, संयुक्त मोजणीची पुरवणी पण त्यांनी तयार केलं की संयुक्त मोजणी पत्रक पुरवणी म्हणून तयार केले आणि त्यांनी आयुक्तांक पाठवले. आयुक्तांक पाठवल्यानंतर आयुक्तांना म्हणे शेरं घेतलं की बुवा ही झाडं त्यावेळी एक्याऐंशी मधले ही झाडं त्यावेळी साधारण त्यांचं वय तुमचं अठ्ठ्याण्णव मध्ये अठरा ते एकोणीस वर्ष वय असा मान त्यांनी त्याच्यावर ती नसल्यामुळे चौदा ते पंधरा वर्षाची झाडं आहोत म्हणून त्यांनी तो प्रस्ताव नामंजूर केलो असं. तर त्यांनी की नाही आम्ही आमचं आमचं म्हणणं असं आहे एवढं आहे की प्रस्ताव जर नामंजूर तुम्ही केला तर मग त्यावेळी ती झाडं घेतात कमाने होती, कमी वयाची होती तर मग सगळ्या डिपार्टमेंटने तुम्ही सर्वे केला तो आणि मग आता प्रस्ताव मंजुरीच्या वेळी तुम्ही हे ऑडिट करता म्हणजे बरोबर नाही ना, म्हणजे लोकांवर तो अन्याय झाला आहे असं. त्यानंतर हा प्रश्न तिलारी धरणग्रस्त समितीकडे होता, त्यांना ह्या मुद्दे मांडता आले नाही की काय नाही आले आम्हाला माहीत नाही. नंतर त्यांनी तो सानुग्रह अनुदान म्हणून एक प्रस्ताव केला. मला तुम्ही सांगा, लोकांची घरं राहिली, झाडं राहिली, मग सानुग्रहणाचा प्रश्न येतोच कुठं? त्यांचा हक्क आहे ते त्यांना मिळायला पाहिजे ना.
आणि पूर्वीच्या कर भरलेल्या पावत्या पण आहेत, जुन्या पूर्वीच्या अगोदरच्या जुन्या पावत्या आहेत, प्रत्यक्षात भरलेल्या पावत्या आहेत कर ग्रामपंचायतीच्या.
हा.
आम्ही आता पण दाखवू शकतो, अजून पण आहेत.
आणि त्या आम्ही विचारले नंतर त्यांच्या आयुक्तांच्या पत्रामध्ये मला असं सापडलं की ह्याच्यामध्ये भूमी अभिलेखवाल्यांनी त्या झाडांचे वय कमी दाखवलेले आहे, म्हणून भूमी अभिलेखवाल्यांना विचारलंय आम्ही, तुम्ही हे वय कशाच्या आधारे कमी दाखवलंय? कारण ऐंशी मध्ये असं वातावरण होतं की कोण झाडांना पाणी घालत नव्हतं, खत घालत नव्हतं. त्यावेळेचं जे वातावरण होतं त्या वातावरणात ती झाडं वाढत होती. आजच्या स्थितीत कसं पाणी घालतात, खत घालतात आणि त्याची साफसफाई करतात, तर असं त्यावेळी काय होत नव्हतं. मग वय मर्यादा तुम्ही कशाला कशाच्या आधारावर ठरवली आणि लोकांना हे लोकांचं नुकसान तुम्ही करताय असं त्यांना अर्ज दिलाय मी. नाहीतर तुम्ही उत्तर नाही दिलं तर सव्वीस तारीखला उपोषणाला बसणार.
आम्ही सगळे ग्रामस्थ. परत त्याच्यामध्ये घरांचं पण भूसंपादनवाल्यांनाही विचारलंय, घरांचं पण पेमेंट मिळायला पाहिजे. मी दहा बारा लोकांची घरांची पेमेंट मिळायची आहे, ती मिळाली नाही. ते काय म्हणतात ही नंतरची घरं आहेत. त्यावेळी ना ग्रामपंचायतच तिथं नव्हती, ग्रामपंचायत होती कोणागट्ट्याला.
हम्म.
मग लोकांना माहीत नाही घरं बा तिथं जाऊन नोंद घालायला पाहिजे, तिथले सदस्य पण कोण नव्हते. एक कोतवाल केव्हा तरी जायचा आणि यायचा, त्यांना ते पण माहीत नाही.
हा, ते सदस्य कोणा कट्ट्याचे तिकडचे?
आणि ह्यांनी फक्त आणि ह्यांनी त्यांनी सांगितलंय की नाही ती नंतरची होती. लोकांना माहीत नसल्यामुळे किंवा दळणवळणाचा मार्ग म्हणजे कुठचा वाहतुकीचा मार्ग पण नव्हता त्यावेळी, म्हणजे लोकांना काही समजत पण नव्हतं. असं असताना सुद्धा की नाही त्यांनी ती झाडं नाही तुमचं एक्याऐंशीच्या नंतर तो ते घरं आहेत म्हणून त्यांनी प्रस्ताव तो त्याच्यामध्ये म्हणजे जसं झाडांचं वगळलं तसं ते घरांचं पण त्यांनी तसं केलेलं आहे की एक्याऐंशी एकोणीसशे एक्याऐंशी नंतरची घरं असल्यामुळे किंवा शहाऐंशीच्या नंतरची घरं असल्यामुळे तुम्हाला पेमेंट करता येत नाही असं म्हणून त्यांनी दोन्ही कारणं घातली आणि तो प्रस्ताव त्यांनी नामंजूर केला असं त्यांनी कळवलं आहे. पण हा नामंजूर केल्यामुळे धरणग्रस्तांवर मोठं हे झाले ना, संकट आल्यासारखं, त्यांना काहीच मिळालं नाही. आणि ह्याच्यापूर्वी जे पेमेंट झालं त्यांचं एकरी अडीच हजाराप्रमाणे आणि हे म्हणजे
चार हजार.
चार हजार,
वरतोच आणि भात शेती वगैरे चार हजार पेमेंट झालंय.
हम्म.
घरांचं पेमेंट लोकांना पंचवीस हजार, तीस हजार, चाळीस हजार अशा पद्धतीने मिळालं, पंधरा हजार.
पंधरा हजार.
मग नंतर आणि पुनर्वसन त्यांनी केव्हा केलं, एक्याऐंशी मध्ये संयुक्त मोजणी झाली आणि पुनर्वसन त्यांनी दोन हजार सहा मध्ये केलं. म्हणजे सव्वीस वर्षात त्यांनी हे घर कसं बांधणार त्याच्यामध्ये? आणि सव्वीस वर्षात जर तुम्ही म्हणताय ही न-, नंतरची घरं होती तर त्याने घरा रस्त्यावर राहायचं काय त्याने? तुम्ही लगेच ते नव्वद मध्ये म-, त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे होतं ना. हे असं सगळं गोंधळात मांडून की नाही त्याने ह्या धरणग्रस्तांना पूर्णपणे अडचणीत आणि संकटात टाकलेलं आहे. तर ह्याच्यावर अन्याय होतोय आम्हावर म्हणून आम्ही हे ते प्रशासनाविरुद्ध सव्वीस तारीखला उपोषण आ, याचं हे केलेलं आहे. आणि अनाठाई तिलारी प्रकल्पाने सुद्धा पैसे अनाठाई म्हणजे कामावर खर्च केलेले आहे. आता ज्यावेळी आम्ही शिरंगे गावाचं पुनर्वसन गावामध्ये मागितलं, रिकाम्या जागेमध्ये जी शिल्लक राहते त्या जागेमध्ये मागितलं, त्यावेळी शासनाने सांगितलं, तिलारी प्रकल्पाने सांगितलं की अनाठ म्हणजे लाखो म्हणजे करोडो रुपये खर्च येणार, त्याच्यामुळे तिकडे पुनर्वसन आम्हाला जमणार नाही.
हम्म.
मग आजच्या स्थितीत की नाही रिंग रोडसाठी त्यांनी जवळजवळ दहा कोटी तरी खर्च केलेला आहे फक्त शिरंगेसाठी.
हम्म.
मग हे तुम्ही का केले आणि कोणासाठी केले? रिंग, रिंग रोडची कोणाला गरज आहे, कोणाची मागणी आहे? लोकांनी सगळ्या तिकडचे जमिनी विकलेले आहे. मग जे आवश्यक आहे ते शासनाने दिलेलं नाही आणि अनावश्यक आहे ते शासन करतंय. हे तिलारी प्रकल्प.
आता बघा प्रकल्प कितीचा होता, आता किती वर्ष झाली हा, ते तुमचं सरकारचं तुमचं वाढ वाढतंय, बरोबर काय नाही? आणि आमचा जवळजवळ आमची आता पिढ्यानपिढीचा तिकडेचं गाव होता शिरंगे गाव आमचा. त्यावेळेस जाणते लोकांनी काजू लागवड अशी फळझाडाची लागवड केली होती, पण ती बारा तेरा वर्षाची होती का? हां, जो प किती पिढ्यानपिढ्याची झाडं होती आमच्याकडे. हां, आणि जवळ तुमचे अधिकारी, वनकर्मचा वनकर्मचारी, तर प्रकल्पाचे कर्मचारी म्हणून सर्वांनी टीम येऊन जवळजवळ प्रत्यक्षात जाग्यावर तिथं म मोजमाप केलं प्रत्यक्षात. हां, हा जर मला सांगा, जर झाडं जर लहान असती तर केलीच नसती ना.
ते ते त्यावेळी सर्वे करताना पोलीस पाटील होते.
पिढ्यानपिढीचा गाव, झाडं बरं मोठीच होती ना ती. हां, ते काजू लागवड होती, त्याच्यात आमचे लोक त्याच्यात उदरनिर्वाह त्या काजूवरच करायची. पण दहा पंधरा बारा वर्षाची काजू लागवड करून आम्हाला काय म्हणणं होतं, पूर्वीच्या झाडा होत्या आमच्या ना काजू लागवडीच्या. हां, फणस, आंबे, काजू ह्या होत्या अगोदरच्या ना. हां, हा सरकारचा चुकीचा निर्णय आहे. बारा तेरा वर्षाचा त्यांनी एक्सक्लेम केलेला आहे ना आणि रेड हे केलं आहे ना, वय मर्यादा घातली, ती साफ चुकीची आहे.
आणि आता त्या ऐंशी आणि एक्याऐंशी मध्ये जी संयुक्त मोजणी केली ना, त्या संयुक्त मोजणी पत्रावर तुम्ही म्हणजे धरणग्रस्तांचे सह्या घेतलेल्या आहेत काय शेतकऱ्यांच्या, त्या दाखवा असं माहितीच्या अधिकारात मागितलंय मी, तर ते पण त्यांनी अजून दिलेलं नाही.
आणि
आणि जवळजवळ पंचेचाळीस कोटीचा त्यावेळी प्रकल्प आहे हा.
प्रकल्प होता आता.
मग पंचेचाळीस कोटीचा प्रकल्प दोन हजार कोटीवर गेला, मग तुम्ही पंचेचाळीस कोटीतच भागवायला पाहिजे होतं ना तो, मग तो दोन हजार कोटीवर का गेला? आणि धरणग्रस्तांना तुम्ही देताना तुम्ही ते नियमावली सांगताय आणि तुम्ही शासन जे खर्च करताय तो पंचेचाळीस कोटीचा, मग फार फार तुम्ही शंभर कोटीमध्ये करा, तो दोन हजार कोटीमध्ये कसा गेला?
दुसरं म्हणजे आमच्या प्रकल्प प्रकल्पवाले आमच्या गावामध्ये आले, उठा आता तुम्ही पाणी फुगणार तेव्हा तुम्ही चला तुमच्या काय मागणी असेल तर आम्ही तुम्ही धीरे धीरे म्हणजे संपूर्ण पूर्ण करणार.
हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
आमच्या शिरंगे शाळेमध्ये येऊन प्रत्यक्षात जे आमचे प्रकल्पाचे मुख्य अधिकारी पाटील साहेब होते त्यावेळी तिथं आले आणि आमची पूर्ण गावाची मिटिंग त्यांच्यानी घेतली. आणि जे तुमचे काय निर्णय असेल तर तुमच्या आम्ही काय एकही काजू म्हणजे तुमचे उत्पन्नाचं असो, गोट्याचं असो, घराचं असो, काही जर असं तर तुमचे आम्ही ते हे करून हेच करून देतो असं पण सांगितलं. पेमेंट असं तुमचं कुठलं असेल पे पेमेंट शिल्लक ठेवणार नाही, पण तुम्ही एकदा शिरंगे सोडून तुम्ही नवीन पुनर्वसनमध्ये या, हे आम्हाला तुम्ही डायरेक्ट सांगितलं होतं अधिकारी मेन तिथं.
ते बाबा पाटील म्हणून होते, हे चीफ इंजिनियर म्हणून ते रिटायर झाले, त्याने सांगितलं होतं.
हां, बाबा पाटील म्हणून, हां पाटील साहेब, हां प्रत्यक्ष शाळेमध्ये सांगितलं, जवळजवळ पूर्ण गावाची आमची लोकसंख्या होती तिथं. हां, आणि आमच्या लोकांना ते काय माहीत नाही, एक अधिकार साहेब सांगतो मी तर ऐकायला पाहिजे, गाव खाली करायला पाहिजे, नाहीतर आम्ही त्याच्यात बुडून मरणार. हां, कोणाला पैशाचं हे नाही, पण आपल्या जीवाचं हे मोठं असतं ना. हां, साहेब कसं साहेबांनी सांगितलं आहे पूर्ण, तुमच्या काही मागण्या असेल ते एक शिल्लक ठेवणार नाही, जे तुमच्या मागण्या असेल ते पुनर्वसनमध्ये तुम्हाला गेल्यानंतर तुम्हाला लगेच तुमच्या पूर्ण करून देणार, हे पण सांगितलं. पण आता इथं आल्या पण तीच परिस्थिती अजून पण या जवळजवळ आता वीस वर्ष झाली, साधे रस्ते पण झालेले नाही. आमच्या मागण्या पूर्ण केल्या ते अजून काही तेरा मागण्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही. कागदावर फक्त झाल्या असं तर त्यांनी वर वर पाठवलं. हां, आता जिल्हा परिषद ते जिल्ह्यावर वर वर्ग केला म्हणून सांगतात ते अधिकारी. हां
आणि ते संघर्ष समितीने पाच लाखाचं जे धरणग्रस्तांना मान्य करून घेतलं ना, ते सुद्धा पैसे देताना आज पुनर्वसनवाले कितीतरी ऑडिटर काढतात, ते सरळ देत नाहीत पैसे.
हां
मग तुम्ही एक मिनिट, हा, मग ते लिस्टमध्ये तुम्ही नऊशे सत्तेचाळीस का कितीचं ते लिस्ट आहे ना, त्या लिस्टप्रमाणे तुम्ही द्या ना.
दुसरी गोष्ट म्हणजे हां
मग त्याची तुम्ही आणखी खातरजमा कसली करताय? ज्यावेळी त्यांनी धरणग्रस्त म्हणून दाखला दिला ना, त्यावेळी कलम कलम चार एकची नोटीस, कलम बाराची नोटीस पेमेंटची, ह्या सगळ्या नोटीसी घेऊन आणि त्याची पडताळणी करूनच दाखला दिलेला आहे. मग आता तुम्ही पेमेंट करताना मग आणखी तुम्ही कसली पडताळणी करताय?
दुसरा मुद्दा म्हणजे असा आहे की माझे स्वतःचा नऊशे सत्तेचाळीसमध्ये माझा विश्वनाथ पराम घाटे दाखला आहे, बरोबर आहे नाही? आणि माझ्या दाखले होते ना, त्यांनी काय काय लेटर काढलं काय, भाऊ नोकरीला चालेल, आमचा पूर्ण कुटुंबाचा एकच दाखला आहे, दोन जर दाखले असले तर ठीक आहे, बरोबर. आणि आमचा भाऊ प्रकल्पामध्ये कामाला कामाला आहे म्हणून आम्हाला त्यांच्यानी लेटर पाठवलं, कारण का तो मोल मजुरीवर त्यांनी काम केलं, तिथं दिवस भरले त्यावेळी त्यांना कामावर घेतलं, नाही तर मध्ये मध्ये त्यांना ब्रेक दिलं होतं. हां, अशी त्या.